नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण इंग्रजी वर्णमाला यामधील समसंबंधावरील एक उदाहरण पाहणार आहोत. उदाहरण आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक पर्याय निवडा, अचूक दोन पर्याय निवडा. उदाहरण आहे, जे छेद बी ला टी छेद ई तर एफ छेद सी ला प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत पी छेद एफ, क्यू छेद एम, आर छेद बी आणि टी छेद पी. उदाहरण आपण आहे असं घेतलेलं आहे, जे छेद बी ला टी छेद ई तर एफ छेद सी ला प्रश्नचिन्ह. आता पहिल्या दोन गुणोत्तरामध्ये कोणता संबंध आहे तो आपण शोधून काढूया. जे छेद बी, जे चा वर्णमालेतील क्रमांक 10 आणि बी चा क्रमांक 2 आहे. या दोन क्रमांकाचा विचार करूया. या दोन क्रमांकांचा गुणाकार अंशस्थानी आणि त्यांचा भागाकार छेदस्थानी, जे 10 गुणिले 2 छेद 10 भागिले 2 बरोबर 20 छेद 5 आणि 20व्या क्रमांकाचे अक्षर आहे टी आणि 5 क्रमांकाचे अक्षर ई आहे, म्हणजे दुसरं पद आपल्याला या ठिकाणी मिळालं टी छेद ई. त्याचप्रमाणे तिसरं गुणोत्तर आपण घेऊया, एफ छेद सी, एफ चा क्रमांक 6 आणि सी चा क्रमांक 3, वरील प्रमाणेच 6 गुणिले 3 छेद 6 भागिले 3 बरोबर सायत्रिक 18 छेद 2. 18व्या क्रमांकाचे अक्षर आर आहे आणि 2 क्रमांकाचे अक्षर बी आहे, जे आर छेद बी हा पर्याय आपल्याला या ठिकाणी मिळेल ऑप्शन नंबर 3, म्हणजे एक पर्याय आपल्याला मिळालेला आहे. आता दुसरा पर्याय आपण शोधून काढूया. उदाहरण आपण आहे असं लिहून घेऊया, जे छेद बी ला टी छेद ई तर एफ छेद सी ला प्रश्नचिन्ह. आता जे आणि टी मधला संबंध, जे चा क्रमांक 10, टी चा क्रमांक 20, म्हणजेच यामधला फरक 10 ला म्हणजे जे च्या पुढील 10वे वर्णाक्षर टी आहे, जे जे च्या पुढील 10वे वर्णाक्षर टी आहे. त्याचप्रमाणे जे जेचा क्रमांक 10, 10 अधिक 10 20, 20 क्रमांकाचं अक्षर टी. त्याचप्रमाणे एफ च्या पुढील 10व्या क्रमांकाचे अक्षर, एफ चा क्रमांक 6 आहे, 6 अधिक 10 16 होईल आणि 16 क्रमांकाचं अक्षर पी आहे, म्हणजे पहिलं अंशस्थानचं अक्षर आपल्याला मिळालं. आता छेदस्थानचा विचार करूया. बी चा क्रमांक 2 आहे, ई चा क्रमांक 5 आहे, जे 2 अधिक 3 5 म्हणजे बी च्या पुढील तिसरे वर्णाक्षर ई आहे. त्याचप्रमाणे सी चा क्रमांक 3 आहे, 3 अधिक 3 6 आणि 6 क्रमांकाचे अक्षर एफ आहे, म्हणजे पी छेद एफ हा ऑप्शन मिळेल ऑप्शन नंबर 1.
पुढील उदाहरण तुमच्यासाठी. पुढील प्रश्न सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. 5/36 ला 7/64 तर 9/100 ला प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत 13/169, 11/144, 11/121, 12/128. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.